नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam आणि गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे वक्फ सुधारणा बिल याची ट्रायल सव्वीसव्या घटना दुरुस्ती झालेली आहे. त्याच्यानुसार आत्ता जी काही वक्फ सुधारणा विधेयकावर जी चर्चा चालू आहे आणि हे बिल पास झाल्यानंतर जे सुप्रीम कोर्टामध्ये यावर जी काही सुनावणी चालू आहे, तर याच्या समकक्ष अशा प्रकारचं आपण ज्यावेळेस एकोणीसशे एकाहत्तरचं सव्वीसव्या घटना दुरुस्तीतलं उदाहरण घेतलं तर माझ्या मते की या असणाऱ्या वक्फ बिलाच्या विरोधात विशेष फरक पडणार नाही असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. किंबहुना धाडसाने सव्वीसव्या घटना दुरुस्तीत काय नेमकं झालं त्याच्यानुसार आजचं जे काही वक्फ बिल सुधारणा विधेयक आहे याची तुलना पण या ठिकाणी करावं लागेल. जर बिल याच्या विरोधात जर काही या कोर्टाने निर्णय दिला मग सव्वीसव्या घटना दुरुस्तीत नेमकं काय राहिलं होतं हा एक तुलनात्मक प्रश्न या ठिकाणी निर्माण होईल. म्हणून आपण वक्फ बिलाचे आपल्याला सर्वांना आता ज्ञात आहे, बऱ्यापैकी आपलं वाचनही आहे. मात्र नेमकं हे जी काही सव्वीसवी घटना दुरुस्ती काय आहे आणि तशा प्रकारे आत्ता जे आपण त्याला वक्फ बिलाचा संदर्भ का लावतो तर याचा अगदी थोडक्यात आढावा आपण या ठिकाणी घेऊया. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंटसुद्धा या ठिकाणी द्यायला विसरू नका. भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये पाचशे पासष्ट संस्थाने होते, म्हणजे पाचशे पासष्ट राजे महाराजे होते. ज्यावेळेला यांना अखंड भारतामध्ये सामील करून घ्यायचं आहे तर त्यावेळेला आपल्याला माहीत आहे लॉर्ड माउंटबॅटननी त्यांना पूर्णपणे एक प्रकारचा त्यांच्यावर सोपवलेलं होतं की तुम्हाला कुठं जायचं आहे, नेमकं काय करायचं आहे. तर त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलं की या असणाऱ्या राजे महाराजांनी भारतात यायचं कबूल केलं, किंबहुना सरदार वल्लभभाई पटेल जे गृहमंत्री होते त्यांच्या शब्दाला मान देऊन हे राजे महाराजे भारतामध्ये सामील झाले आणि त्यांचा सन्मान राखत पटेलांनी आपल्याला माहीत आहे ज्यावेळेस घटना तयार झाली तर घटनेमध्ये तीनशे एक्क्याण्णव आणि दोनशे एक्क्याण्णव कलम दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बासष्ट त्या ठिकाणी घातलं. केवळ या राजघराण्याकरता ही दोन कलमं घटनेमध्ये त्याची तरतूद करण्यात आली होती, घटनेमध्ये कलमच घातली होती. तर त्याच्यामध्ये एक आहे दोनशे एक्क्याण्णव जे कलम आहे तर त्या दोनशे एक्क्याण्णव कलमानुसार जे राजे महाराजे जी पासष्टशे पाचशे पासष्ट संस्थान आहेत तर त्यांना वार्षिक ठराविक अशा प्रकारचा तनखा द्यायचा, त्याला प्रिव्ही पर्स म्हटलेला आहे. तर हा तनखा जसं की हैदराबादचा निजाम आहे त्याला पन्नास लाख, म्हैसूर वगैरे तिकडं तनखे खूप आहेत मोठे, जे काही त्रावणकोरचा राजा वगैरे, तर पन्नास लाखापासून पाच हजारपर्यंतचे तनखे आहेत. म्हणजे सर्वच काही राजे महाराजे श्रीमंत होते अशातला भाग नाही.
तर तो एक भाग आहे की दोनशे एक्क्याण्णवनुसार सर्वांना तनखे द्यायचे आणि तीनशे बासष्ट कलम जे होतं घटनेतलं, तर त्या तीनशे बासष्ट कलमानुसार राजांना पूर्णपणे प्रिव्हिलेजेस ज्याला आपण म्हणता येईल, पूर्ण अधिकार दिले होते. म्हणजे जो सन्मान त्यांचा पूर्वीचा होता तो पूर्ण सन्मान जशास तसा ठेवण्यात येईल असं त्याच्यामध्ये नमूद केलं होतं. त्याच्यामधले जर आपण दोन तीन मुद्दे घेतले तर ते आहे की या राजांना जे राजे, महाराजे, बेगम, निजाम वेगवेगळ्या अशा प्रकारच्या ज्या पदव्या होत्या तर त्या पदव्या तशाच कायम राहतील. त्यांना तोफेची जी सलामी दिली जायची सुरुवातीच्या कालखंडामध्ये ती तशीच राहील. आणि त्याचबरोबर राजांना अमर्याद अशा प्रकारचे म्हणजे टॅक्समधून त्यांना सूट आहे किंवा त्यांच्यावर लवकर त्यांना अटक करता येत नव्हती, असे अमर्याद अशा प्रकारचे अधिकार या राजांना तीनशे बासष्ट कलमानुसार दिले होते. तर त्यामुळं दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बासष्ट ही दोन्ही कलमं या असणाऱ्या राजे महाराजांच्या किंवा ह्या असणाऱ्या संस्थानासाठी सरदार पटेल पटेल यांनी दिली होती. आणि एवढंच नाही तर त्यांना तुमचे असणारे जे काही हक्क असतील, तुमचा सन्मान राखला जाईल अशा प्रकारचा शब्द दिला होता. मग हा परिस्थिती किंवा हे झाल्यानंतर पुढं चालून ज्यावेळेस आपण बघितलं की भारताची घटना ही लवचिक आहे, पाहिजे त्यानुसार त्याच्यामध्ये बदल करता येतो. त्यामुळं ज्यावेळेस आपण पुढचा घटना पाहिली एकोणीसशे सदुसष्ट असेल किंवा त्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या वेळेला अशा काही घटना या ठिकाणी घडायला लागल्या की जसं की पंजाबमधलं गोलकनाथ खटला उभा राहिला होता. म्हणजेच एकंदर एका जमीनदाराकडून जी काही सरकारी उभारणीसाठी किंवा जी काही डेव्हलपमेंट त्या ठिकाणची आहे, विकास सुधारणा करायची त्याच्याकरता ही जमीन घेतली होती, ते कोर्टामध्ये प्रकरण गेलं. त्याच्यानुसार त्याच्यानंतर केशवानंद भारती तसंच प्रकारचं एक प्रकरण दक्षिणेतलं गाजलं. या मठाची चारशे एकर जमीन सरकारनं ताब्यात घेतली. या दोन्ही खटले ज्यावेळेस सर ज्यावेळेस याच्यामध्ये गेले, कोर्टामध्ये गेले, तर त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की याच्यामध्ये जमीन जुमला ही मूलभूत हक्क आहेत, तर त्याच्यावर गधा आणू नये. सुप्रीम कोर्टानं तशा प्रकारचं या सरकारला फटकारलेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळं सरकारनं पटकन, म्हणजे त्यावेळेला इंदिरा गांधी आहेत सत्तेवर, त्यांनी पटकन याच्याकरता चोवीसवी घटना दुरुस्ती करून टाकली. म्हणजे या चोवीसवी घटना दुरुस्तीचा अर्थच आहे की कलम तीनशे अडुसष्टनुसार संसदेला, जो संसद आहे त्या संसदेला संविधानातील कोणत्याही तरतुदीत सुधारणा करण्याचा अधिकार आहे आणि त्याचाच वापर करीत. म्हणजे ही खटले कशाकरता उभारले होते की जी काही सामाजिक सॉरी या असणाऱ्या भारतीयांचे किंवा भारतीय माणसाचे जी काही मूलभूत अधिकार आहेत, म्हणजे स्वतः प्रॉपर्टी कमवणं वगैरे जे मूलभूत अधिकार आहेत त्याचे किंवा त्यांचं जतन करणं, तर ते मूलभूत अधिकारावर याच्यामुळं गधा येते असं म्हटलं होतं. तर त्या त्याच्यामुळं ही घटना दुरुस्ती करून त्याच्यामध्ये सांगितलं घटना दुरुस्तीमध्ये चोवीसव्या घटना दुरुस्तीमध्ये की संसदेला म्हणजे मूलभूत अधिकारामध्ये सुधारणा करण्याचा सुद्धा अधिकार आहे.
हे कलम आत्ताच्या आपल्याला जी काही सध्या चालू आहे आपलं वक्फ विधेयक, तर त्याच्याकरता हे लागू पडतं आहे. तर त्याच्यानुसार ही चोवीसवी घटना आपल्याला पुन्हा आणखी आठवण ठेवा थोडेसे हे दोन शब्द की संसदेला जी काही आपले मूलभूत अधिकार आहेत त्याला सुधारणा करण्याचा अधिकार संसदेला दिलेला आहे, ही चोवीसवी घटना सांगते. तर त्याच्यानुसार पुन्हा ज्यावेळेस आपण पाहिलं की हे घटना घडल्यानंतर पुन्हा आणखी काही प्रकरणं उद्भवली, ती म्हणजेच काय की हे राजे महाराजे होते, तर त्या राजे महाराजांना त्यांचा रुबाब, त्यांचा असणारे त्यांना अटक करता येत नाही, त्यांना दरवर्षी जवळपास सत्तरच्या आसपास कोटी रुपये आता मानधन दिलं जाऊ लागलं. ज्यावेळेस स्वतंत्र झालं होतं तर त्यावेळेला एकूण जमिनीच्या अठ्ठेचाळीस टक्के जमीन या राजघराण्यातली होती. एकूण पाचशे पासष्ट लोकांकडं एकूण जमिनीच्या अठ्ठेचाळीस टक्के जमीन आहे. मग अशा वेळेला ज्यावेळेस आपण इंदिरा गांधींना लक्षात आलं की या राजांचे अधिकार जर नाही कमी केले तर आपल्याला पुढं अडचणी वाढत आहेत, आणि म्हणून एकोणीसशे सत्तरला ज्यावेळेस त्या सत्तेत आल्या तर त्यावेळेस इंदिरा गांधींनी प्रथमतः हे विधेयक, घटना दुरुस्तीचं विधेयक ज्यावेळेस लोकसभेमध्ये मांडलं, लोकसभेमध्ये ते मंजूर झालं आणि राज्यसभेमध्ये ते बिल पडलं, म्हणजेच मान्यता मिळाली नाही. मात्र इंदिरा गांधींनी फार मोठा अशा प्रकारचं धाडस केलं आणि एक राष्ट्रपतीचा अध्यादेश काढला आणि स्पष्टपणे तो याच्यामध्ये संसदेमध्ये वाचून दाखवला माननीय आपले यशवंतरावजींनी, यशवंतराव चव्हाण साहेबांनी, आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आजपासून हे राजे महाराजांचे दोनशे एक्क्याण्णव तीनशे बासष्ट कलम काढण्यात येत आहे, त्यांचे पूर्णपणे अधिकार संपुष्टात येतील. पुन्हा हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टाने पुन्हा पटकन फटकारलं, अरे बाबा तुम्हाला राज्यसभेत बिल पडले, तुम्ही अध्यादेश कसा काढू शकता? पण घटनेमध्ये खरं तर हे राष्ट्रपतीचा अध्यादेश आणि घटना दुरुस्ती करता हा मुद्दा इथं कळीचा आहे. मात्र तरीसुद्धा हे धाडस तत्कालीन इंदिरा गांधींनी त्या ठिकाणी किंवा पंतप्रधानांनी केलं होतं आणि त्यामुळं आता पुन्हा एकदा आपलं विधेयक इथं पडलेलं आहे राज्यसभेमध्ये आणि पुन्हा कोर्टानं फटकारलं, म्हणून इंदिराजींनी लगेचच एकोणीसशे सत्तरला त्यांची दीड वर्ष मुदत बाकी आहे, बहात्तरला निवडणुका व्हायच्या होत्या, तर त्यावेळेला पटकन त्यांनी संसदच बरखास्त करून टाकली. म्हणजे या घटनेमुळे एक झालं की वन नेशन वन इलेक्शन इथं पहिल्यांदा ते संपुष्टात आलं, कारण मध्यवर्ती निवडणुका लागल्या. मध्यवर्ती निवड निवडणुका लागल्यानंतर म्हणजे इंदिराजींनी ज्यावेळेस या राजांना अंगावर घेतलं होतं, मग राजांना अंगावर घेतल्यानंतर संस्थानांचं सर्व लोक ऐकत होती, देव मानत होती, आणि अशा वेळेला इंदिराजींनी गरिबी हटावचा नारा दिला आणि गरिबी हटावचा नारा देत वातावरण निर्मिती केली. या देशामध्ये चार पाचशे सभा त्यांनी घेतल्या आणि त्यामुळं पुन्हा आणि त्यातल्या त्यात आणखी एक घटना घडली होती एकोणीसशे सत्तरला की ही काँग्रेस फुटलेली होती. खरं तर इंदिराजींनाच त्यांनी बेदखल करून टाकलं होतं आणि म्हणून सिंडिकेट आणि इंडिकेट हे दोन घटक त्या ठिकाणी पडले, म्हणजे त्यांच्या विरोधात असणारे मोरारजी देसाई वगैरे मंडळी. तरीसुद्धा इंदिरा गांधींनी ज्याला आपण म्हणता येईल एक हाती अशा प्रकारचा प्रचार, एक हाती अशा प्रकारचं तिथं पक्षावर मजबूत अशा प्रकारचा पक्ष उभा केला आणि उभा करून गरीब हटाचा नारा दिल्यामुळे या एकोणीसशे एकाहत्तरच्या इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकीमध्ये इंदिराजींना म्हणजे एकूण तीनशे बावन्न लोकसभेचे त्या ठिकाणी सीट निवडून आले किंवा खासदार त्या ठिकाणी निवडून आले, तीनशे बावन्न सीट त्यांना मिळाले. त्यामुळं त्यांचा त्रेचाळीस पॉईंट सात टक्के जे काही मतदान त्यांना झालं, त्यामुळे त्यांचा जो काही कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास दुणावला आणि लगेचच त्यांनी जुलै एकोणीसशे एकाहत्तरला पुन्हा एकदा जे बिल पडलं होतं ते पुन्हा त्यांनी संसदेमध्ये आणलं. त्या एकोणीसशे एकाहत्तरच्या याच असणाऱ्या बिलाला, विधेयकाला सव्वीसावी घटना दुरुस्ती म्हटलं जातं. तर या सव्वीसाव्या घटना दुरुस्तीनुसार आपण पाहिलं की दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बासष्ट कलम घटनेतून काढून टाकण्यात आलं. त्याच्याऐवजी तीनशे त्रेसष्ट हे नवीन कलम त्या ठिकाणी ब घालण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की या कलमानुसार राजांचे पूर्ण अधिकार जे होते मग ते प्रिव्ही पर्स बंद करून टाकले, त्यांचे तनखे बंद करून टाकले आणि त्याचबरोबर त्या पूर्ण राजांना आजपासून राजे महाराजे वगैरे काही नाही, त्यांना कॉमन मॅनमध्ये त्या ठिकाणी किंवा सर्वसामान्य माणसामध्ये त्यांनी आणलं. त्यामुळं फार मोठा गोंधळ या देशामध्ये झाला. मी मगाशी म्हटलं तुम्हाला की यांच्याकडं अठ्ठेचाळीस एकूण क्षेत्रफळाच्या अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस टक्के जमीन आहे. एका एका राजाकडं हजार हजार दोन दोन हजार एकर जमीन आहे, किलोमीटरवर जमीन आहे. आणि पुन्हा त्यानंतर लगेच त्यांनी जो सिलिंगचा कायदा आणला, म्हणजेच त्यांच्या जमिनी त्यांनी काय केल्या आहेत, सरकार जमा त्या ठिकाणी करून घेतल्या. याची जर आपण खटले पाहिले तर खास करून जयपूरचा खटला त्या कालखंडामध्ये फार गाजला होता. म्हणजे त्यांच्यावर जी काही बंधनं त्या ठिकाणी टाकली आणि त्यामुळं अनेक असणाऱ्या म्हणजे ग्वाल्हेरच्या असणाऱ्या राजकन्या असतील, विजयराजे असतील किंवा जयपूरच्या असतील, रा जी राणी, सॉरी राजकन्या म्हटलं मी, राणी असतील, तर त्यांना त्या ठिकाणी तुरुंगामध्ये घालण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकंदर सव्वीसवी घटना दुरुस्ती झाली आणि सव्वीसव्या घटना दुरुस्तीनं हजारो लाखो एकर जमीन या राजघराण्याची वैयक्तिक मालकीची, जे की स्वातंत्र्याच्या वेळेला तीनशे बासष्ट कलमानुसार त्यांना वैयक्तिक तशा प्रकारचे तुमचे अधिकार अबाधित राहतील असं घटनेनं तरतूद त्या ठिकाणी केली होती, तरीसुद्धा ती जमीन काढून घेण्यात आली. लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपतीचा अध्यादेश त्या ठिकाणी डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला निघाला. सर्व राजघराणे रस्त्यावर आली. आता पुन्हा याच्या विरोधात ज्यावेळेस खटला उभा राहिला, आपण बघितलेला आहे अनेक अशा प्रकारचे खटले उभे राहिले. तर हे खटले उभा राहिल्यानंतर कुठल्याही प्रकारचं त्यावेळचं सुप्रीम कोर्ट जे होतं त्यांनी त्याची सुनावणी जलद गतीने केलेली नाही. हे खटले बोर्डावर यायला किंवा ह्याचा निकाल लागायला उजडले वीस वर्षानंतर, म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवला खटला याचा निकाल लागला आणि तो निकाल हा सरकारच्या बाजूने लागलेला आहे. याचा अर्थ असा होतो की जिथं आज आपण वक्फ बोर्डाचं विधेयक पाहतो, वक्फ बोर्डाचे विधेयक पास झाल्यानंतर राष्ट्रपतीचा अध्यादेश निघाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं पटकन याच्या याचिका लगेच बोर्डावर कशा घेतला हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि दुसरा विषय असा आहे की चोवीसवी घटना दुरुस्ती जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये मूलभूत जे अधिकार आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा तीनशे अडुसष्ट कलमानुसार जो अधिकार आहे तो संसदेला आहे. मग संसदेमध्ये याची जर तुलना आपण करायची झाली की त्या तुलनेमध्ये आपल्याला दिसतंय की वैयक्तिक मालकीच्या जमिनी सरकारनं आपल्या ताब्यामध्ये घेतल्या, त्याची वाटून विभागणी केली, तर त्यावेळेला कोर्टानं काहीच म्हटलं नाही, त्याच्यात काही बदल केला नाही किंवा त्याला वीस वीस वर्ष लागले. आणि मग आज या वक्फ बोर्डाच्या जी काही वक्फ सुधारणा बिल असेल याच्या बाबतीत नेमकं सुप्रीम कोर्ट काय करतं आहे हे बघायचं आहे. तर हे त्यांना न्याय देत असताना त्यांना चोवीसवी घटना दुरुस्ती आणि त्याच्यानंतर असणारी सव्वीसवी घटना दुरुस्ती असेल ज्याच्यामध्ये राजांना दोनशे एक्क्याण्णव तीनशे बासष्ट कलम त्या ठिकाणी रद्द करून त्यांना सर्वसामान्य अशा प्रकारचा नागरिक करून टाकलं होतं. याचा अभ्यास निश्चितच करावा लागेल किंवा त्याचं सुद्धा अवलोकन करावं लागणार आहे. त्यामुळं ती जी काय आत्ताच असणारं जी काय बिल आहे वक्फ बोर्डाचं, तर ते बिल म्हणजेच काय की त्यांची तर प्रॉपर्टी समाजाची गेली, मात्र या असणाऱ्या चोवीस सव्वीसव्या घटना दुरुस्तीमध्ये वैयक्तिक प्रॉपर्टी गेलेली होती, वैयक्तिक अशा प्रकारच्या जमिनी गेल्या होत्या. खास करून निजामाचं उदाहरण घेतलं तर आपण बघितलं असेल एक चतुर्थांश रेल्वे तर निजामाने दिली, पूर्णपणे जि जिल्हेच्या जिल्हे त्या असणाऱ्या निजामाच्या ताब्यात आहेत, तर त्याचाही निकाल त्या ठिकाणी त्याच्या निजामाच्या बाजून लागला नाही. असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येईल. मग हा निकाल कसा लागेल असा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे म्हणून तुलना दोन्हीची केली आहे. सव्वीसवी घटना दुरुस्तीचा वक्फ बोर्डाशी आपल्याला थोडासा तुलनात्मक अभ्यास करावा लागेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचनाही त्या ठिकाणी सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरून जाऊ नका. सबस्क्राईब फार कमी लोक करतायत, आपल्याला नवीन अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील म्हणून पुन्हा एकदा विनंती की सबस्क्राईब करा. धन्यवाद.